आपल्या ई लर्निंग चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता 6वी विषय भूगोल 7वा पाठ खडक व खडकांचे प्रकारचा swadhayay अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणकोणत्या वस्तू अग्निजन्य प्रकारच्या खडकांनी तयार केल्या आहेत? पहिले आहे ताजमहल. ताजमहलाच्या बांधकामासाठी संगमरवर वापरण्यात आलेला आहे, तो रूपांतरित खडक आहे. दुसरा आहे रायगड किल्ला. रायगड किल्ला अग्निजन्य खडकापासून बनला आहे. महाराष्ट्रातील फार मोठ्या भूप्रदेशावर बेसॉल्ट खडक पसरलेला आहे. खडक कठीण, जड असल्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टीने किल्ल्यासाठी हा दगड वापरला आहे. तिसरा आहे लाल किल्ला. लाल किल्ला बांधण्यासाठी लाल रंगाचा वाळूचा खडक वापरला आहे, तो स्तरित खडक आहे. चौथा आहे वेरूळचे लेणी. वेरूळच्या लेणी अग्निजन्य प्रकारच्या खडकापासून बनले आहे. प्रश्न 2, नदीमध्ये वाहून येणारी वाळू कशी तयार होते, ती कुठून येते, याविषयी माहिती लिहा. उत्तर, नदीच्या पात्रात असलेले खडक नदीच्या प्रवाहाबरोबर वाहत जाऊन घर्षण होत राहते. त्या दगडांचे घर्षणाने त्याचे बारीक कणांमध्ये रूपांतर होते. हे कण खोलगट भागात साठून वाळू तयार होते. प्रश्न 3, फरक नोंदवा. पहिला फरक आहे अग्निजन्य खडक, स्तरित खडक. त्यामधील पहिला आहे शिलारस, लाव्हारस यांच्या घनीभवनातून अग्निजन्य खडक निर्माण होतात, तर स्तरित खडक नदी, हिमनदी व वारा या कारकांमुळे झालेल्या खडकांच्या कणांच्या संचयनातून स्तरित खडक निर्माण होतात. अग्निजन्य खडक वजनाला जड असतात, तर स्तरित खडक वजनाला हलके असतात. दुसरा फरक आहे स्तरित खडक, रूपांतरित खडक. त्यामधील पहिला आहे स्तरित खडक नदी, हिमनदी व वारा या कारकांमुळे झालेल्या खडकांच्या कणांच्या संचयनातून स्तरित खडक निर्माण होतात. तर रूपांतरित खडक अग्निजन्य खडक व स्तरित खडक यावर पडलेल्या दाबातून व अतिउष्णतेतून रूपांतरित खडक निर्माण होतात. स्तरित खडक वजनाला हलके असतात, तर रूपांतरित खडक वजनाला जड असतात. तिसरा फरक आहे अग्निजन्य खडक व रूपांतरित खडक. अग्निजन्य खडक शिलारस व लाव्हारस यांच्या घनीभवनातून अग्निजन्य खडक निर्माण होतात, तर रूपांतरित खडक अग्निजन्य खडक व स्तरित खडक यांवर पडलेल्या दाबातून व अतिउष्णतेतून रूपांतरित खडक निर्माण होतात. दुसरा आहे अग्निजन्य खडक हे प्राथमिक खडक असतात, तर रूपांतरित खडक प्राथमिक खडक नसतात. प्रश्न 4. महाराष्ट्रामध्ये खालील ठिकाणी कोणत्या प्रकारचे खडक प्रामुख्याने आढळतात? 1. सह्याद्री पर्वतरांग. सह्याद्री पर्वतरांगेत बेसॉल्ट खडक आढळतात. 2. दक्षिण कोकण. दक्षिण कोकणमध्ये जांभा खडक आढळतो. तिसरा आहे पूर्व विदर्भ. पूर्व विदर्भात ग्रॅनाइट खडक आढळतो. प्रश्न 5. पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील पहिला प्रश्न आहे, कोणत्या खडकांना प्राथमिक खडक असे म्हणतात? उत्तर, अग्निजन्य खडकांना प्राथमिक खडक असे म्हणतात. 2. शिलावरण कशाचे बनलेले आहे? उत्तर, शिलावरण खडक व माती यांचे बनलेले आहे. 3. महाराष्ट्रातील किल्ल्यांच्या बांधकामासाठी कोणत्या प्रकारचा खडक वापरला असावा? उत्तर, महाराष्ट्रातील किल्ल्यांच्या बांधकामासाठी बेसॉल्ट हा अग्निजन्य प्रकारचा खडक वापरला जातो. 3. महाराष्ट्रातील किल्ल्यांच्या बांधकामासाठी बेसॉल्ट हा अग्निजन्य प्रकारचा खडक का वापरला असावा? उत्तर, बेसॉल्ट हा अग्निजन्य प्रकारचा खडक कठीण, जड व एकजिनसी स्वरूपाचा असल्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रातील किल्ल्यांच्या बांधकामासाठी तो वापरला असावा.
चौथं एका वाक्यात आहे, खडक म्हणजे काय? उत्तर, पृथ्वीच्या शिलावरणामध्ये तयार झालेले खनिजांचे मिश्रण म्हणजे खडक होय. पुढील प्रश्न आहे, कोणत्या प्रकारच्या खडकांच्या रूपांतरणातून रूपांतरित खडक तयार होतात? उत्तर, अग्निजन्य खडक व स्तरित खडक या प्रकारच्या खडकांच्या रूपांतरणातून रूपांतरित खडक तयार होतात.